नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. काही अनिवार्य कारणामुळे किंवा न्यूज लॉन्चरच्या वेगवेगळ्या राज्यातले यूट्यूब लॉन्च करण्याच्या त्या धुमचक्रीमध्ये मी Rashtra Maharashtraपासून दुरावलो होतो. आजपासून पुन्हा आपण Rashtra Maharashtraमध्ये आपलं हे सदर सुरू करत आहोत. आज थोड्या वेळापूर्वी भारतीय जनता पार्टीने आपली वीस उमेदवारांची यादी पुन्हा जाहीर केली महाराष्ट्रात. आणि आता महाराष्ट्राबद्दल बोलायचं म्हटलं तर तसं तर त्यांनी जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर सीट्स घोषित केल्या, कर्नाटकपासून, आंध्रापासून, हरियाणापासून, मध्य प्रदेशमध्ये राहिलेल्या बऱ्याचशा राज्यामध्ये, पण महाराष्ट्रात वीस म्हणजे अति आता महायुतीच्या बाकी दोन घटका घटक दल आणि पुन्हा भाजपा यांच्यात वाटाघाटीसाठी अठ्ठावीस सीट राहिलेल्या आहेत, अठ्ठेचाळीस सीट्स आहेत. वीस भाजपाने आज अनाऊन्स केल्या. राहिलेला जो आता आकडा आहे अठ्ठावीस, या अठ्ठावीस मध्येच ओरिजिनल शिवसेना एकनाथ शिंदे ज्याला म्हणतात ते पूर्ण महाराष्ट्रभर त्यांचं नाव गाजत आहे. Ajit Pawar original N C P, Rashtrawadi original certificate आणि म्हणजे सिम्बॉल वगैरे सगळे घेऊन बसलेले आहेत. आणि पुन्हा भारतीय जनता पार्टी मोठा भाऊ. या अठ्ठावीस मध्ये कोणाला काय मिळतं देव जाणे, परंतु एवढं नक्की की जवळजवळ तीस बत्तीस सीट्स भारतीय जनता पार्टी लढेल असं वाटतं. कारण कुठल्याही स्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीचा स्वतःचाच विश्वास नाही या ओरिजिनल शिवसेना किंवा ओरिजिनल एन सी पीवर की यांचं काही जनतेवर पकड आहे आणि हे काही सीट्स जिंकून आणतात. म्हणजे जेव्हा शिवसेना बीजेपी लढायची तेव्हा शिवसेना सव्वीस सीट घ्यायची, ती आता सहा की सात वर येऊन दयनीय स्थितीमध्ये ते झालेलं असणार. पण जेव्हा तो वाटाघाटीचा प्रश्न येईल तेव्हा त्याच्यावर बोलू. आज बाय अँड लार्ज जे वीस नावं आलीत त्यात अशी काही आश्चर्यचकित होणारी नावं नव्हती, बरेचशी नावं अपेक्षित होती. गडकरींबद्दल बरंच बोललं जायचं आणि उद्धव ठाकरेपासून सगळे फार काळजीत होते की गडकरींचं कसं व्हावं. तेव्हा सुद्धा मी काही ठिकाणी बोलताना म्हणालो होतो की महाराष्ट्राला त्यांनी हातच लावला नाही, त्यामुळे गडकरीला ड्रॉप करणं मुश्किल आहे, कारण खुला गडकरी ज्यादा तकलीफ देगा. तर गडकरींना नागपूरमध्येच अडकवून ठेवायचं, त्यांना हरवण्याचा प्रयत्न करायचा आणि ते नागपूर सोडून कुठे जाणार नाही त्याची काळजी घ्यायची. असंच एक व्ह्यू रचना त्यांनी ठेवलेली आहे. दुसरी गोष्ट, फारच शिताफीने म्हणजे गोपीनाथ मुंडे हे एक वलय होतं. गोपीनाथ मुंडे भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रात गावोगावी पसरवणारे एकनाथ खडसे, गोपीनाथ मुंडे सारखी नेता होती. गोपी गोपीनाथ मुंडेंच्या मृत्यूनंतर त्याच्या त्यांच्या एका मुलीला प्रीतमला खासदार बनवलं आणि दुसऱ्या मुलीला <clears throat> आमदार आणि मग ती मंत्री झाली. परंतु मग पुढच्या इलेक्शनमध्ये गोपीनाथ मुंडेच्या मुलीचा पराभव झाला विधानसभेमध्ये. यावेळेला फारच शिताफीने त्यांनी धुळ्यांमधून पंकजा मुंडेला तिकीट दिलं आणि तिच्याच बहिणीचं तिकीट काटलं. जे पहिले पंकजाला हरवण्यात आलं, तिचा वारंवार अपमान झाला, कट टू साईज ज्याला म्हणतात ते पंकजाला केलं. मग तिच्या बहिणीचं प्रीतमचं पण तिकीट काटलं आणि तिथे पंकजाला दिलं. म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणापासून दूर <clears throat> दिल्लीच्या राजकारणात पंकजा जे इतके सगळे खासदार असतात त्यांच्यातली एक खासदार म्हणून राहील. मुनगंटीवार, सुधीर मुनगंटीवार हे विदर्भाचं हेवीवेट पार्टीचे अध्यक्ष, मुख्यमंत्री पदाचे दावेदार, गडकरीचे फार जवळचे मित्र, त्यांना मंत्री बनवणं हे फार जरुरी होतं म्हणून बनवलं गेलं. त्यांना जे महत्त्वपूर्ण त्यांच्याकडे खाती होती ते सोडून त्यांच्याकडे वन खातं दिलं आणि त्यानंतर आता त्यांना चंद्रपूरमधून उतरवलं, म्हणजे महाराष्ट्रातून त्यांनाही दूर करण्याचा एक व्यवस्थित डाव. खट्टरना हरियाणातनं दूर करायचं, सर्वात ताकदवार लोकप्रिय नेता ब्रिजमोहन अग्रवाल याला टुरिझम मंत्री बनवलं आणि आता पुन्हा रायपूरमधून खासदारसाठी उतरवलं, म्हणजे त्यांना पण आता छत्तीसगडमधनं बाहेर. जी राज्यात ताकदवार नेता आहेत त्यांना दिल्लीत बोलावून त्यांचं लोणचं घालणं आणि त्या त्या राज्यामध्ये आपल्या सोयीनुसार रबर स्टॅम्प किंवा होयबा शोधून त्यांच्यामार्फत सरकार चालवणं हे फार पूर्वीचं जे आता सध्या बीजेपीचं हायकमान आहे, जे दोन गुजराती आहेत ते हेच करतायत आणि हेच करणार. त्यामुळे सुधीर मुनगंटीवार काही आश्चर्य वाटलं नव्हतं, नाव होतंच त्यांचं. परंतु एक हास्यास्पद गोष्ट अशी आहे की आपण सगळ्या फक्त वीस सीट जरी पाहिल्या महाराष्ट्रातल्या तरी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, अमित शहाजी गृहमंत्री किंवा देवेंद्र फडणवीस सुद्धा सगळे लोक पाणी पिऊन पिऊन शिव्या घालतात परिवारवादाला. ह्या परिवारवाद नको, परिवारवाद नको.
परिवारवादानी पूर्ण राजकारण खिळखिळ करून टाकलं. ती लागलेली कीड आहे लोकशाहीला. आणि त्यांचा मुख्य जो हमला असतो तो गांधी परिवार, काँग्रेस, लालू परिवार, आर जे डी किंवा समाजवादी पार्टी, अखिलेश, मुलायम परिवार, तिकडे तेलंगणामध्ये गेलं तर के सी आर परिवार, हे सगळे परिवार. पण टी डी पी सोबत जेव्हा गठबंधन करता तेव्हा तोही परिवारवादच आहे, त्याबद्दल कोणीही बोलत नाही. हरियाणामध्ये जेव्हा तुम्ही चौटालासोबत होते तो परिवारवाद होता, त्याच्यावर कोणी बोलत नाही. आता पाच सीट देऊन रामविलास पासवानच्या मुलाला पुन्हा सोबत घेतलं बिहारमध्ये, तो परिवारवाद. आणि महाराष्ट्रात बोलायचं झालं तर रावेरमधून रक्षा खडसे, खडसे साहेबांच्या सून, अकोल्यामधून अनुप धोत्रे, धोत्रे साहेबांचा मुलगा, सुजय विखे पाटील, विखे पाटलांचा मुलगा, डॉक्टर हिना गावित ही पण राजकीय परिवारातून आलेली आहे, पियुष गोयल हे पण राजकीय परिवार आहेत. त्यामुळं ही पाच सहा नावं जी समोर दिसत आहेत यांना परिवारवाद कसा लागू होत नाही हे फक्त भाजपला माहीत. त्यामुळे परिवारवाद फक्त विरोधी पार्टीमध्ये, आमच्यासोबत जे आलेत ते जनतेचे खरेखुरे नेता. अनुप धोत्रेंनी किती काम केलं, मला धोत्रे साहेबांबद्दल आत्मीयता आहे, प्रार्थना करतो त्यांची तब्येत ठीक व्हावी. परंतु अनुप धोत्रेचं खरोखरच भाजपामध्ये काय कॉन्ट्रीब्युशन, त्या अकोल्यामध्ये कोणीही नव्हतं का? अशी कितीतरी उदाहरणं तुम्हाला भाजपामध्ये सापडतील. पण आज महाराष्ट्रामध्ये जे मोठे निर्णय झालेत त्यात महानंदा दुग्ध क्षेत्र, सहकारी दुग्ध क्षेत्रातली फार मोठं ब्रँड, फार मोठं नाव महाराष्ट्रातलं, ते पुन्हा गुजरातच्या दावणीला बांधलं गेलेलं आहे. एन डी डी बी कडे गेलं. पाच वर्षासाठी चा करार आहे तो. ते पाच वर्ष एन डी डी बी मध्ये महानंदाला याच्यासाठी दावणीला बांधलं का तिथे आमची महानंदा एन डी डी बीच्या गोठ्यामध्ये धष्टपुष्ट होऊन वापस येईल. आता फार ती मरायला टेकलेली आहे, पण तिला धष्टपुष्ट करण्यासाठी महाराष्ट्र सरकार जवळजवळ अडीचशे कोटी रुपये म्हणजे दोनशे त्रेपन्न कोटी सत्तावन्न लाख रुपयाचं पॅकेज हे एन डी डी बीला देईल भाग भांडवलाच्या स्वरूपात.
आणि मग महाराष्ट्र सरकारच्या पैशावर एन डी डी बी याला धष्टपुष्ट करेल आणि पुढे त्या महानंदाचं काय होईल पाच वर्षानंतर देव जाणे. आपल्याकडचं एक सतत एक फ्लो चाललाय गुजरातकडे, महाराष्ट्रापासून गुजरातकडे. महानंदा त्यातलं लेटेस्ट उदाहरण. आणि हे गोष्टी आमचे अभिमानानं सांगतायत आमचे नेता. हे इतके नाकर्ते आहेत, इतके फेल्युअर आहेत, नापास आहेत की अडीचशे कोटी रुपये देऊन महानंदाला पुन्हा पुनर्जीवित करण्याचं एकही अधिकारी त्यांच्याकडे नाही, त्यांच्याकडे मॅनेजमेंट करणारे लोक नाही, कर्तृत्ववान लोक नाहीत. म्हणून एन डी डी बीच्या पायाशी लोळण घेतात की गुजरातवरनं आलेला आदेश आहे तो पाळावा लागतो, तेव्हा तुम्ही महानंदाही घ्या, सोबत अडीचशे करोड रुपयेही घ्या. हा तर प्रकार नाही ना. आता हे लोकच जाणे, कारण हे जेव्हा पब्लिकली बोलतात तेव्हा त्यांच्या तोंडातनं सत्य कधी नाही, फक्त खोटं बोलण्यासाठी तोंड उघडतं. अहमदनगरचं नाव अहिल्याबाई नगर, देवी अहिल्या नगर म्हणून अहिल्याबाई होळकरांच्या नावावर दिलं. त्यांचा जामखेड हा जन्मगाव, जामखेडच्या जवळ. माझं सौभाग्य आहे की मी इंदोरला सुद्धा होतो, माझी पत्रकारिता सुरू केली, त्यामुळं इंदोर काय आहे, होळकर काय आहे, अहिल्याबाईचं महत्त्व काय आहे हे फार जवळून पाहता आलं. त्यांचा इतिहास, त्यांनी केलेली कामं हे डोळ्यांनी पाहता आली. त्यानंतर एका वर्षी मी जामखेडला सुद्धा गेलो त्यांच्या जन्मोत्सवाच्या वेळेला. परंतु मात्र नावं बदलल्याने भाग्य बदलतं का? देवी अहिल्याचं नाव अहमदनगरला टाकून तुम्ही देवी अहिल्याचा अपमानच करता असं मला वाटतं. कारण त्या नगर जिल्ह्यामध्ये अमृतकाल में पाण्याची टंचाई आत्ताच आहे फेब्रुवारीमध्ये. अडतीस गावं, दोनशे दहा वाड्या, अडतीस टँकर अहोरात्र त्यांना पाणी पुरवतं आणि जवळजवळ शहात्तर हजार त्यापेक्षा जास्त लोक त्या टँकरच्या भरोशावर आहे. ही उपलब्धी आहे महाराष्ट्राची. महाराष्ट्रातल्या अहमदनगर जिल्ह्याचे नेतृत्व घेणाऱ्याची त्यांना वाटलं पाहिजे. कारण नुसतं नावं बदलून तिकडे पुण्यात जिल्ह्यात लोक आहेत ते लावून देण्यात आलं, इव्हेंट करायचे, टोकन जमिनीवर कामं कोणी करायची ते आम्हाला विचारू नका. आम्ही हर पाच वर्षांनी तुम्हाला मूर्ख बनवतो आणि जा तेव्हा मी वेगवेगळ्या जिल्ह्यात जाऊन म्हणजे हिंगोलीमध्ये आत्ताच मागच्या दोन दिवसापूर्वी शासन कार्यक्रम कार्यक्रम करोड खर्च होतात महाराष्ट्राच्या करदात्यांचे आणि याचा इव्हेंट होतो, तिथे येऊन ते म्हणाले की फेस टू फेस भेटणारा मुख्यमंत्री आहे, मी फेसबुकवर भेटणार मुख्यमंत्री नव्हे, मी उंटावर शकत नाही, सायकल शकत नाही, कारण फक्त उंटावर गेलेले आहे, शेळ्या नाही तुमचा. मुख्यमंत्री आदरणीय गोष्टी करत त्याच वेळेला अमरावती जिल्ह्यात तालुक्यात तीस किलो दूर धारवरून गाव आहे, तिथे या पस्तीस वर्षाच्या शेतकऱ्यांनी पीक कर्ज आणि ट्रॅक्टर कर्ज याची शासनाकडून सगळ्यांना आत्महत्या करावी लागतात. आपण वाढते कारण आता कापसाचे दर आठशे बसले आहेत. महाराष्ट्रात जवळ गाठी घरी पडल्या, तीन टक्के तीस टक्के गाठी कारण शेतकरी नुकसान, ज्यांच्याकडे होल्डिंग नाही, जे शेतकरी ठेवू शकत नाही ते बिचारे मोठमोठ्या व्यापाऱ्यांना त्याच्याकडे विकायला तयार. आणि मग आपण मोठ्या चर्चा ऐकतो, मेरे किसान भाई आधुनिक जा रहा हूं. मेरे.